नमस्कार मित्रांनो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत असणार त्याच्या आईला त्याच्या मला माहिती आहे. मित्रांनो, विषय काय आहे आता तुम्हाला माहित असेल की बिग बॉसच्या या आठवड्यात आता नॉमिनेशन टास्क पार पडलंय आणि कोण जाईल घराच्या बाहेर हे मी तुम्हाला सांगणारच आहे. आणि कोण जाऊ शकतं सांगणारच आहे. त्याआधी मी तुम्हाला सांगतो बिग बॉसच्या घरात काल कोण कोण नॉमिनेट झालेले आहेत. आता मित्रांनो, आपल्याला माहितच आहे की मागच्या आठवड्यात ते सोनालीला डायरेक्ट सरांनी <laughs> नॉमिनेटमध्ये टाकून दिले शिक्षा म्हणून, ती डायरेक्ट नॉमिनेशनमध्ये आलेली आहे. तर तसंच आपल्या नॉमिनेशनच्या ह्याच्यामध्ये यादीमध्ये आलेला आहे आपला डॉन, काऊ डॉन म्हणजे प्रभू शेळके आलेला आहे. तसंच इथं दीपाली आलेली आहे, सोनाली आलेली आहे, ओमकार आलेला आलेला आहे, करण आलेला आहे, अजून कोण आपला विशाल ओव्हर स्मार्ट विशाल आलेला आहे, रुचिता आलेली आहे. हे एवढे सगळे स्पर्धक बिग बॉसच्या या आठवड्याच्या विकेंडच्या वारमध्ये म्हणजे नॉमिनेशन टास्कमध्ये आलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय बिग बॉसच्या कोण जाईल नॉमिनेशन मध्ये म्हणजे घराच्या बाहेर या आठवड्यात? मित्रांनो, गणित साधं सरळच आहे. या आठवड्यात तुम्हाला मी गॅरंटेड सांगतो, या आठवड्यात घराच्या बाहेर जाणारा जो व्यक्ती आहे तो ओमकार असेल. ओमकार या आठवड्यात काही खेळलेला नाहीये. ओमकार सोडून जर दुसरा कोण गेली तर ती असेल प्राजक्ता शुक्रे, ही जाण्याची शक्यता आहे. पण ओमकार ninety nine percent Omkar big बॉसला पण हेच पाहिजे की बाबा या आठवड्यात ओमकारनी घराच्या बाहेर जावं. तसाही त्याचा काय गेम नाहीये, एखाद्या ह्याच्यामध्ये गेम पुरता तो मर्यादित आहे, बाकी त्याचा काही उपयोग नाही, काही करत नाही. तो देव माणूस आहे, देव माणसाने घरात बसूनच आपली सिरीज बघावी, त्यामुळे त्यांनी इथं काशी करू नये, आपल्या घरी जाऊन बसावं. हे बिग बॉसचा प्लॅन आहे, बिग असू शकतो, कारण की लगेच कळतं तेवढं आपल्याला. तसाच गेम हा बिग बॉसने मांडला होता बाबा, दोन दोन जोड्या, त्यात बिग बॉसने ह्यांना शिक्षा पण दिलेली आहे. म्हणजे ह्यांचे डायरेक्ट पंच्याहत्तर टक्के सामान म्हणजे राशन जेवढं आहे त्यांना द्यायला लागणार आहे घरात. याचं कारण मित्रांनो, नॉमिनेशन टास्कमध्ये जोडीने समोरच्या एक मताने एका व्यक्तीला नॉमिनेशनमध्ये हरवायचं होतं, तिथं अपयश झालं, त्यांना सिल्वर भेटलं, त्यानंतर ब्रॉन्झ भेटलं आणि यांची पात्रता दाखवलेली आहे. आता या आठवड्यात हे घराच्या बाहेरमध्ये रनिंगमध्ये आहेत. आता बघूया, आपल्याला तुम्हाला सांगितलेलं आहे बाबा ह्या आठवड्यात ही लोक जाऊ शकतात. तुमच्या मते कोण जाऊ शकतं घराच्या या आठवड्यात? तुमच्या मते, माझं मत मी सांगितलेलं आहे, माझं मत तर शंभर टक्के नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव ओमकारच आहे. ती सोडली तर प्राजक्ता शुक्रे ही जाऊ शकते, बाकीचे जाऊ शकणार नाही कोण, कारण बाकीचे खेळतात ट्रेन हे आहेत, बाकी मजेत आहे. बाकी तुम्ही चालू द्या तुमचं. तर मित्रांनो बाय आहे, बाकीच्या बऱ्याच गोष्टी आहे, नंतर बोलूया.